आपल्या तालुक्यातून वाळूचा उपसा, आता त्याला परवानगी आहे का नाही आहे, कितीची परवानगी आहे आणि कितीचा उपसा केला जातो, हे खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि मी प्रांतांना आणि तहसीलदारांना अनेक वेळेला सांगितलं, पण ते काही थांबत नाही. रात्रीची पण वाळू जाते. तर त्याच्यावर योग्य ती जी कायद्यामध्ये असेल ती कारवाई तुम्ही त्याच्यामध्ये करा. तर पाहू आपण आता आज काय अनुभव येतो. वीज विभागामध्ये एखादं काम असलं, पोलीस विभागामध्ये एखादं काम असलं, असे वेगवेगळे पी डब्ल्यू डी असेल, जिल्हा परिषद बांधकाम असेल, तलाव असतील, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची केंद्र सरकारचे कोण जल जल जीवन मिशन, भूमी अभिलेखचे प्रश्न, भूमी अभिलेखचं आलंय का कोणी? आलं का? तुमच्याकडे किती तालुके आहेत? एक तालुका. तुमचं ऑफिस कुठे आहे? तहसीलदारच्या बाजूला मोगरूला. तर या सगळ्या लोकांच्याकडे काम असणार. आम्ही फिरत असताना अनेक निवेदनं आम्हाला प्राप्त होतात. ती निवेदनं आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना फॉरवर्ड करतो. त्या निवेदनाचं पुढे काय होतं हे त्या माणसालाही कळत नाही आणि आम्हालाही कळत नाही. इथून पुढं मी आपल्याला एखादी गोष्ट फोनवर सांगेलच, पण त्याचं लेखी पत्र पण तुम्हाला सगळ्या कार्यालयांना त्या ठिकाणी लेखी पत्र येईल. तर त्या पत्रावर कारवाई करून साधारणतः पंधरा दिवसाच्या आत लेखी उत्तर तुमचं पूजन पूजन ऑफिसच्या पत्त्यावर आलं पाहिजे. आणि मग त्याप्रमाणे कारवाई पुढे केली पाहिजे. ज्या वेळेला डिंभे धरण होत होतं, या जी गावं विस्थापित झालेले त्यांचे पुनर्वसनचे प्रश्न बरेच होते. त्यावेळेला आम्ही एक असं चर्चा करून ठरवलं की जिल्ह्याचे डी आर ओ दर महिन्याला आठवड्यातून एक दिवस डिंबेच्या गार्डनला येतील, डिंबे गेस्ट हाऊसला येतील आणि डिंबेच्या गेस्ट हाऊसला लोक त्यांचे प्रश्न घेऊन येतील आणि मग एखादा प्रश्न समजा आजच्या आज सुटण्यासारखा नसेल तर तुम्ही त्याला आठ दिवस पंधरा दिवस असा कालावधी त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. अपील जरी असली तर ती अपील सुद्धा जलद गतीने चालली पाहिजे, कारण आजोबांनी केलेल्या अपिलाचा निर्णय नातू गेला तरी होत नाही, अशा प्रकारची पद्धत आहे. आणि म्हणून मी आता एक एका त्यांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आयदर तुम्ही ते लिहून घ्या किंवा मग ती कॉपी त्यांना द्या संबंधित यंत्रणेला.
दिगंतर.
तुम्ही रिमार्क मारा आणि ते कायम राहील आणि बाकी त्याच्यावर माझे पण पत्र तयार करून त्या संबंधित यंत्रणेला पाठवा. तालुक्यात बऱ्याच ठिकाणी पाणंद रस्त्यांचा एक विषय आहे, तर ते पाणंद रस्ते सुद्धा मोकळे करून देणं हे आवश्यक आहे.